नमस्कार मंडळी, गावाकडचं शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतात आले, कांदा पेरायचा, त्या रानातलं गवत येतं, त्यात रानातलं एक केणा झालं, त्याच्यामुळं गवत येतायचे. शिवमच्या पप्पाने माती सोडले रानात, तिकडे दाऱ्यावर गेले. तर ऊसाला पाणी चालू आहे. ऊसाची बांधणी केली, पण पाणी तर द्यावाच लागणार ना त्याला. पाऊस काही लय येई नाही आज, थोडा रात्री थोडासा झाला, लय थोडा, लय नाही झाला. हे बघा, ऊस दिसतोय का माझ्या पाठीमागं? आमचा नाही, दुसऱ्यांचा आहे. मम्मींच्या वडिलांचं दुखतं, त्याच्यामुळे मम्मींच्याकडं त्यांच्यापाशी आहे, त्याच्यामुळे शेतात नाही आलं त्या. मी एकटीच आले शेतात. आता कांदा पेरायचा उद्या ट्रॅक्टरने. म्हणलं मोठा मोठाला केना, परत तो केना आहे ना, सगळं गवत जळतं पण केना जळत नाही, तो परत फुटतो. त्याच्यामुळं मग ते वेचून घेते, तुम्हाला पण दाखवते. स्वराला झोपी लावले आता, म्हणलं चला शेतात जाऊन केना यायचं. सगळं काम आवरून घरचे. हा बघा आमचा मूग, थोडाच पेरला घरी खायापुरता थोडासा दिसला मूग. चांगला झालाय पाऊस, पण इतका नाही. इथं भुईमुग आहे. आता ह्या रानातला केना येचायचा आहे. तुम्ही म्हणता की रान काळं आहे, काय केना येचायचं, मग ती पण ही कुठे कुठं हाय दिसतंय का हिरवं? तुम्हाला जवळून दाखवते. हा बघा, असं हिरवा हिरवा केना आहे, तो वेचून घ्यायचा. जेवण वगैरे सगळं झालं, म्हणलं केना यायचं. शेतकऱ्याला ही सर्व कामं करावंच लागते, त्यात काही वेगळं नाही आहे. पण चला तुम्हाला पण दाखवते केना कसं असतं ते. केना इथून झाला आहे.
ढेगर काय राहिलाय तिकडं पलीकडे राहिलाय. पण शिवमच्या पप्पा म्हणतात दाऱ्यावर ये. मी ऊसाच्या दाऱ्यावर जाणार आहे. दाखवते तुम्हाला पण. त्याचा लिंब मला म्हणजे लिंब येच, पण मला लिंबात भीती वाटते. मग ती लिंब यायचं येणार आहेत, मी जाणार दाऱ्या. हे बघा लिंबुण्याचा बाग, इथे लिंब आहेत, सगळे लिंबाचे झाड आहेत. चालले घरी. आभाळ आलंय, गडीत ऊन पडतंय, गडीत आभाळ येतंय. ते ऊस दाऱ्या तुम्हाला पण दाखवते, चला. मस्त मी शेतात आले. हे बघा ऊसाला पाणी चालू आहे, मस्त पाणी पडत आहे, छान असं पाणी चाललंय. आहे का नाही हे दृश्य बघण्यासारखं? छान असं पाणी चाललंय. आम्ही शेतात फिरायचं, आम्ही गार्डनला फिरायला जात नाही, आमचं शेत हेच गार्डन आहे. बघा आहे का नाही गार्डन मस्त असं. 3 एकरचा प्लॉट आहे, मस्त छान असं सौंदर्य आहे की बघत राहावं. मग 6:30 वाजलेत, मग निवांत बसलं. आता चहा प्यायचा आहे. शिवम हाय कर.
हाय.
शिवम पण मस्त बसला. शिवम आता चहा प्यायचा आहे. हे बघा स्वरा, स्वरा हाय कर बाबू, हाय. हे बघा आमची स्वरा ज्या आजीसोबत बोलत होती. दादाशी निवांत बसले. स्वरा बोल. चिटबीट चिटबीट बोलायला लागली स्वरा आता. हाय, अजून एकदा हाय कर बाबू, हाय कर, हाय. आता कशी हाय करते बघा. शिवम तिचा हाय करायचं चालूच आहे. जरा मस्त असं दूध चहा पिते स्वरा, मी पण चहा पिते.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.